हम तुम्हारे साथ हैं।
रूपाली आल्हाट तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वसंत बोराटे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
विशाल आहेर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अश्विनी जाधव तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काकाला सांगा, काकाला सांगा, आलं रे आलं, इकडून आलं, तिकडून आलं, येऊन येऊन येणार कोण?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका के इलेक्शन दो हज़ार छब्बीस मोशी बोराडेवाड़ी जाधववाड़ी चिखली ऐसा प्रभाग प्रभाग नंबर दो महाराष्ट्र के सम्माननीय आदरणीय उप मुख्यमंत्री अजित पवार पिंपरी चिंचवड शहर को एक हाई लेवल पोजीशन में लेके आया है। वो प्रभाग के धुरंधर चार पदाधिकारी प्रभाग नंबर दो से इलेक्शन लड़ रहा है। मैं पार्टी के एक पदाधिकारी के नाते ये माध्यम से पिंपरी चिंचवड के लोगों से विनती करना चाहता हूं कि मोशी, बोराडेवाड़ी, जाधववाड़ी, चिखली एरिया में पालिका का काम लेके ये इधर के विकास करने के काम आदरणीय दादा के साथी चारों कार्य कार्यक्षम आने वाला नगर सेवक और नगर सेविका करेंगे, ऐसा अपेक्षा रखता हूं। अश्विनीताई जाधव,
रुपाली आल्हाट, विशाल भाऊ आहेर,
रूपालीताई आल्हाट, विशाल भाऊ आहार आहेर आणि डायनामिक नगरसेवक वसंत बोराटे, ये सब लोग पिंपरी चिंचवड का डेवलपमेंट के लिए, ये एरिया का डेवलपमेंट के लिए, चिखली भाग के डेवलपमेंट के लिए, महिलाओं का सुरक्षित के लिए, विद्यार्थियों का डेवलपमेंट के लिए, पानी का व्यवस्था करने के लिए, रोड का व्यवस्था करने के लिए आदरणीय दादा का साथ काम करेंगे और सभी को साथ लेके काम करेंगे।
वसंत.
मुझे ऐसा इधर आने के बाद ऐसे एक बहुत बड़े पैमाने में राष्ट्रवादी को प्रेम करने वाला, अजित दादा को प्रेम करने वाला लोगों का एक बड़े प्रमाण का प्रचार मेरे को देखने को मिला। इसलिए मैं सम्माननीय तभी सभी रूपाली ताई हो, अहिर ताई हो, बोराटे दादा हो, सभी को मैं हार्दिक शुभेच्छा देता हूं। ये काम ऐसा चलते रहेगा, आप लोग अच्छा सब प्रकार के काम करेंगे, राष्ट्रवादी अजित दादा को साथ देंगे, पिंपरी नगर पालिका में मेयर बनेंगे, स्टैंडिंग कमेटी चेयरमैन बनेंगे, इस प्रकार का काम अपन सब चलते रहेगा, ऐसा मैं अपेक्षा रखता हूं। ये आप लोग सब चलते रहो। ये ये प्रोग्राम आपको देंगे तमाम तमाम लोग, महिला पुरुष सभी लोग साथ साथ मिलके इधर एक अच्छा बड़े पैमाने में राष्ट्रवादी कांग्रेस का प्रचार चालू है। बुराडेवाड़ी, चिकल चिखली, मोशी, कुदलवाड़ी ये भाग में सम्माननीय संतोष बाबू के नेतृत्व नेतृत्व में, रूपाली ताई के नेतृत्व में, बुराडे का नेतृत्व में, अश्विनी ताई के नेतृत्व में, विशाल विशाल भाई अहेर एक डायनामिक नेतृत्व ये एरिया का, वो उनका सब मिलके हम इधर के डेवलपमेंट करेंगे।
कुदलवाडी, अश्विनताई, विशाल आहे.
ऐसा एक सामान्य पदाधिकारी के नाते राष्ट्रवादी का काम इधर बड़े पैमाने में हो रहा है, ऐसा दिख रहा है। और इसमें आगे आगे जाके।
या ठिकाणी पंतनगर भागामध्ये फिरतोय. सोळा सेक्टर प्राधिकरणाला लागून हा भाग आहे. हा भाग पूर्वी ग्रीन झोन होता, आता आर झोन मध्ये कन्वर्ट झालेला आहे. या ठिकाणची जी आरक्षणाची जे आरक्षण पडले ते डेव्हलप करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. दुसरं, या भागामध्ये एम एन ची लाईन नाहीये. एम एन ची लाईन होण्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि या सर्व या आता नवीन डीपीआर पडलेल्या पडलेले आहेत, त्याच्यातले रस्ते आणि कनेक्टिव्हिटी वाढण्यासाठी या ठिकाणी आम्ही या पंतनगरमध्ये भागामध्ये काम करणार आहे. तसंच या भागामध्ये साईडला सीओपी कॉलेज आहे आणि आयुक्तालय आहे, त्याच्यानंतर कोर्ट आहे. या भागातही पार्किंगची सुविधा होण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करणार आहे.
नमस्कार, आम्ही आज अ, चिखली आणि पंतनगर या भागामध्ये फिरतोय. खरं तर चांगला प्र प्रतिसाद प्रचाराच्या माध्यमातून केलेल्या कामाची पावती आम्हाला मिळते, म्हणून अ, मी चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अतिशय अ, या भागात दोन मिनिटं.
ते पड ना असं वरच धर. हा, ते पडत.
तुम बोलने वाले, तुम बोलेंगे क्या?
हो गया.
तुम बोलो ना.
काम होने जो होने का है बाकी का.
हाँ?
इनके प्रभाग में काम और वारा एक नंबर है सब होना. प्रभाग क्रमांक दोनचे चारी नगरसेवक हे चांगल्या प्रकारे काम करतात. विशेषतः नगरसेविका अश्विनीताई जाधव असो, वसंत शेठ बोराडे असो, उर्दू शाळेचं काम झालेलं आहे. महानगरपालिकेची मोठी इमारत झाली. त्यानंतर जे रस्ते आपण पाहतात ते रस्ते सुद्धा त्या नगरसेविका नगरसेवक यांच्या माध्यमातून झाले. काही स्थानिक अ, डावलल्यानंतर अश्विनीताई यांनी निर्णय जे घेतलं त्यांच्या पाठीमागे अख्ख्या वार्डाचे लोक आहेत. तसेच ह्या चारही पॅनल एवढा स्ट्रॉंग आहेत की वार्डामध्ये कोणीही असं म्हणत नाही की ह्यांना फिरू सुद्धा नका म्हणतात, कारण येणारे शंभर टक्के विजय आपला आहे असं लोकांचं म्हणणं आहे. इथं वार्डामध्ये जी लोक आहेत, वार्डातले अडीअडचणी असो, कोरोनाच्या काळामध्ये नगरसेविका अश्विनी जाधव यांच्या घरामध्ये निधन झालेलं असताना सुद्धा त्या लोकांनी जनसेवा म्हणून घरातून अन्नधान्य असो, पाणी असो, पुरवठा असो यांनी केलेला आहे. तसेच चारी पॅनल एक नंबरचे आहेत आणि स्ट्रॉंग आहेत. आपण सर्वांना विनंती आहे की यांना जास्तीत जास्त मतं देऊन आपण निवडून द्यावे हे आपल्या सर्वांना विनंती आहे.
तुम्ही काय तुमच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये अजून काही काम करायचे बाकी आहे का?
आमच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये भलतेच कामं आहेत, जेणेकरून की महिला सुरक्षाचा प्रश्न आहे ते मार्गी लागेल आणि ड्रेनेज लाईनचं जे राहिलेलं थोडं बहुत काम आहे ते पण होईल. झालेला ऐंशी टक्के काम आमच्या नगरसेविका अश्विनीताई जाधव यांच्या माध्यमातून झालेलं आहे. काय असेल राहिलेलं नजर चुकीनं तर ते हे काम येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू.
ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र.
अं, ज्येष्ठ नागरिकांसाठी चार चार ठिकाणी विरंगुळा केंद्र आहेत. रे, रिव्हर रेसिडेन्सी आहे आपल्या बाजूला, इथं एक विठ्ठल मंदिराच्या समोर शिव रोडला आहे. त्यानंतर जाधववाडीमध्ये माळा कॉलनी क्रमांक एक मध्ये पण आहे.
आतापर्यंत या बीजेपीच्या काळात काहीच सुधारणा केली नाही, काय नाही. त्याच्यामुळे आता ह्या राष्ट्रवादीचे जे चार उमेदवार आहे यांनी ना भरघोस मतांनी निवडून द्यावा हीच विनंती. हे सगळ्या बीजेपीने भ्रष्टाचार चालू केला आहे.
तुमची या नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहे? काय काम करायला
ह्या नगरसेवकाकडून आमचे रस्ते, लाईट, पाणी हे सुधारणा करण्यात आहे. जे माहितून मागचे जे नगरसेवक होते ते म्हणते करू करू करू, काहीच काहीच करेल नाही. आता इलेक्शन आलं तर वोट मागायला आलेत.
तुम्ही याच्या पाठीमागे काम करत आहे.
राष्ट्रवादी पक्षाच्या ठामपणे आहे.